माझे सर्व सख्यांना नमस्कार. मी डॉक्टर दीप्ती चिंतामणी पाटगावकर, कार्यक्रम समन्वयक, कृषि विज्ञान केंद्र, छत्रपती संभाजीनगर वन. आज जागतिक महिला दिनानिमित्त आज सर्व महिलांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. आज माय आज जागतिक महिला दिवस म्हणले की आपल्याला असे वाटते की आज आपलाच दिवस आहे, आपला उत्साहाचा दिवस आहे. तसे नसून तीनशे पासष्ट दिवस आपलाच असतो आहे. फक्त आजचा दिवस आपले कौतुकाचे दिवस असतात आणि सर्वजण आपले वेगळे वेगळ्या वेगळ्या ठिकाणी वेगळ्या वेगळ्या स्तरावर कौतुक करत असतात. परंतु आपण जर विचार केला तर महिला नेहमी कौतुकासाठीच असतात, कारण की स्त्री म्हणलं तर स्त्रीमुळेच ह्या समाजाची निर्मिती झालेली आहे. स्त्रीमुळेच हे आप सगळे विश्व निर्माण झालेलं आहे. स्त्री आज स्वतः एक अधिकारी आहे. स्त्री एक आज खंबीरपणे एक उद्योजक महिला, उद्योजिका, उद्योजक म्हणून आहे. तेवढंच नव्हे तर शेतीतला सत्तर ते ऐंशी टक्केचा भार आपल्या शेतकरी महिला आणि स्त्री म्हणूनच उचलत आहेत. तर मी ह्या ठिकाणी सर्व शेतकरी महिलांना विशेष मी संदेश देईल की आपण शेतीचे काबाड कष्ट करत असताना आपण आपले आरोग्य जपावे, आरोग्य जपून शेती करावेत. तसेच शेतीच्या उत्पन्नामध्ये मूल्यवर्धन करून आपल्याला जास्त जास्त उद्योग उद्योगामध्ये कसे आणता येईल, मूल्यवर्धन कसे करता येईल आणि आपल्या आर्थिक उन्नती कसे करता येईल ह्याच्यावर विशेष भर द्यायचे आहे. त्यासाठीच प्रत्येक जिल्ह्याला कृषि विज्ञान केंद्राची सुद्धा स्थापना केलेली आहे. आपण नक्कीच या कृषि विज्ञान केंद्राचा लाभ घ्यावेत. या आजच्या दिनानिमित्त मी सर्वांना आवाहन करेन. तेवढंच नव्हे तर एक स्त्री म्हणून आपण जसे आपला रोजीरोटीचे काम करतोय, आपण दिवसभर काम करतो, एक चांगले व्यवस्थापक आहोत, एक गुड मॅनेजर आहोत, तसेच एक चांगले संस्कार घडवायचे आहेत. आणि आज आपल्या समाजामध्ये स्त्री म्हणली की त्या ठिकाणी घराला घरपण देणारे असते, स्त्री म्हणली की समाजाला सामाजिक बंधनं देणारे असतील. हा सर्व गोष्टी सांभाळण्यासाठी आज आपल्याला सुदृढ समाज घडवायचे आहे. चांगले शिक्षण घेऊन, चांगले तंत्रज्ञानाची जोड देऊन, त्याच्या सोबतीने आपल्याला एक धडाडीने समाजापुढे एक यशस्वी उद्योजिका म्हणून, एक यशस्वी शेतीपूरक व्यवसाय करून, एक चांगले उत्कृष्ट प्र प्रकारे आपण उद्योग निर्मिती करून. आणि दुसरी गोष्टी जर विचार केला तर स्त्री जी आपली मुलगी आहे, त्या मुलगीला ह्या आजच्या समाजामध्ये सुरक्षिततेसाठी त्यांना संपूर्ण स्वावलंबन बनवणे ही काळाची गरज बनलेली आहे. त्यासाठी सुद्धा मी महिलांना आज सर्व सख्याने आवाहन करेल की आपण त्याच्याकडे सुद्धा कल कल द्यावे आणि त्यांनासुद्धा त्याबद्दल त्यांना प्रेरित करावे आपल्या मुलींना, आणि त्या गोष्टी करण्यासाठी सुरक्षिततेसाठी त्यांना जे उपाययोजना असेल ते सर्व त्यांनी करावे. आणि आज महिला दिनानिमित्त आपल्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. असेच आपण उंच भरारी घेत राहा, हीच आजच्या दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद.